हे हॅलो हाय नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. हो, हे बघून तर तुम्हाला समजणारच असणार की आम्ही कुठे चाललो आहे. येस, आम्ही चाललो आहे त्र्यंबकेश्वर. तर चला त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी आम्ही काय केलं काय नाही केलं, तर चला त्र्यंबकेश्वरला मी तुम्हाला घेऊन जाते. तर चला सुरुवात करते प्रवासाला. तर गुड मॉर्निंग, आम्ही सुरुवात करतोय प्रवासाला. आम्ही चाललोय त्र्यंबकेश्वरला आणि बघू शकता किती सारा फॉग आहे इकडे आणि खूपच थंडी पडलेली आहे आमच्याकडे, खूप म्हणजे खूपच अतिप्रमाणात, जी की मी कधी हे नाही केली. आणि फायनली आम्ही कॅब बुक केली, कॅब बुक केली आणि आम्ही चाललो होतो बस स्टँडला. येस, आम्ही बस स्टँडला चाललो होतो कारण की आम्ही ट्रेननी नव्हतो चाललो, बसनी चाललो होतो. थोडा एन्जॉय करायचा होता. ट्रेननी एवढा एन्जॉय होत नाही जेवढा बसनी येतो. तर फायनली ही आहे आमची नगरी, ही आहे आमची सिटी. कशी वाटली नक्की सांगा, कमेंट करा. आणि फायनली आम्ही तिथून थोड्याच वेळात बस स्टँडला पोहोचलो. बस स्टँडला पोहोचलो आणि सूर्यदेव समोरच होते. जरा भारी वाटत होतं, थोडंसं गरम नरम झालं होतं वातावरण. फायनल तर इकडं बस येऊन गेलेली आहे आणि बसमध्ये आम्ही बसून गेलो होतो. आणि बस म्हणजे लेट झाली आमची, कारण की तिथं थंडी जास्त होती आणि सकाळी फॉग होता, तो दिसत नव्हता. आणि तिथून आम्ही निघालो. बघू शकता राजननी माझी शूट केली आणि गाणंही एवढे सुंदर वाजत होते, चक्क बसमध्ये गाणे वाजताय, भारी वाटत होतं. जसं काही म्हणजे एक फॅमिली ट्रिप सारखं वाटत होतं आणि वातावरणही एकदम थंडगार होतं. खूप मजा आली प्रवासाला. आणि घाट एवढे खतरनाक होते, बघू शकता. आणि एवढे मोठ्या मोठ्या कंटेनर होतं. माझा जीव असं हे होत होता की म्हणजे मला एवढी भीती वाटत होती की एवढे मोठे कंटेनर जात होते तिकडून आणि घाट खूप डेंजर होता. फायनली आम्ही धाब्यावर पोहोचलो ब्रेकफास्टसाठी आणि ब्रेकफास्ट आम्ही केला नव्हता. तर इथं वाजले आहे सकाळचे दहा की अकरा मे बी वाजले असणार आणि इथं आम्ही नाश्त्यासाठी आलो होतो.
आम्ही करतोय ब्रेकफास्ट. गाडी आली आहे धाब्यावर आणि अर्ध्या तासाचा ब्रेक दिलेला आहे ड्रायव्हरने आणि तेही इथं ब्रेकफास्ट करायला आलेले आहे. सो इथं माझी ऑर्डर येत आहे. इथं ऑर्डर केली आहे मिसळ आणि पाव आणि हे आहे वडा सांबर.
तर नाश्ता वगैरे इथं झालेला आहे आणि फायनली आम्ही नाशिकमध्ये एंट्री केलेली आहे. हे बघू शकता तुम्ही महात्मा ज्योतिराव फुले यांचं स्मारक आणि त्यांची मूर्ती तिथं बनवलेली आहे. खूप भारी वाटले ते बघायला. फायनली आम्ही उतरलो नाशिकला. नाशिकला उतरलो आणि तिथून परत आम्हाला बस नी जायचं होतं. तर ही आहे ए सी बस, खूप सुंदर बस आहे आणि फर्स्ट टाइम
फायनली दुसरी बस सोडून दुसऱ्या बसमध्ये आलो. ए सी बस पाहिजे होती, ए सी बस भेटली आणि आता परत आम्ही चाललो त्र्यंबक. ती बसला टाटा बाय बाय केला आणि या बसमध्ये आलो. चला आता जाऊया त्र्यंबकला, महादेवाच्या दर्शनाला, भेटूया तिकडे.
तर फायनली आम्ही पोचलो आहे त्र्यंबकेश्वर. बघू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे तिकडे आणि एवढी पब्लिक होती सांगू नाही शकत. कमीत कमी वीस तीस हजाराच्या वर लोक असतील. हे तर बाहेरचा नजारा आहे, आतमध्ये तुम्ही नक्कीच बघू शकता खूप गर्दी होती. आणि हा एक लेडी बॉय होता जो की प्लीज लावून घ्या लावून घ्या. सो मी इथे हे लावून घेतले आणि चंदनाचा वास खूप भारी होता, सुंदर वाटलं ते.
भल्ली मोठी इथं लाईन लागली आणि दर्शन फटाफट चला. खूप गर्दी आहे, अनलिमिटेड गर्दी आहे. मला वाटलं आता सीझन असेल तर गर्दी नसणार, बट खूप गर्दी आहे. आतमध्ये तुम्हाला दाखवते.
तर फायनली मी आतमध्ये येऊन गेलेली आहे आणि एवढी पब्लिक अनलिमिटेड, तीस चाळीस हजाराच्या वर पब्लिक असणार. अर्धे तर आमच्या नंतर निघून गेले. तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे. आम्ही दोन वाजेचे जे लाईनीत उभे राहिलो तर ते आम्ही सात वाजता दर्शनाला म्हणजे देवारा मंदिराच्या गाभाऱ्यात पोहोचलो. तर या मंदिराची महत्त्व तर तुम्हाला माहिती असणार, मला थोडंसं माहिती आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हे महादेव मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे आणि त्र्यंबकेश्वर मंदिराची गणना हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्ना स्थानांमध्ये केली जाते. हे शिवभक्तांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. हे पौराणिक मंदिर आहे. महाराष्ट्रातील नाशिक इथे हे स्थित आहे. या गो ना गावाचे नाव त्र्यंबकेश्वर त्र्यंबक येथेच गंगा नदी गोदावरीच्या रूपाने पृथ्वीवर आल्याची कथा सांगितली आहे. येथे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिगुणांचा अवतार असल्याचे म्हटले जाते. त्र्यंबकेश्वर मंदिर कधी बांधले गेले? मुघलांच्या हल्ल्यानंतर पेशव्यांनी या मंदिरात जीर्णोद्धार केले. बालाजी म्हणजेच श्रीमंत नानासाहेब पेशवे, जे तिसरे पेशवे म्हणून प्रसिद्ध आहेत, त्यांनी सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशी दरम्यान या मंदिराची पूर्णरचना केली. हे तिसरे पेशवे बालाजी बाजीराव सतराशे चाळीस ते सतराशे साठ यांनी जुन्या मंदिराच्या जागेवर बांधलं होतं. त्र्यंबकेश्वर मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले धार्मिक केंद्र आहे. त्र्यंबकेश्वर शहर ब्रह्मगिरी टेकडीच्या पायथ्याशी बसलेले आहे, ज्याची उंची समुद्रापाठी समुद्रापासून तीस तीन हजार फूट आहे आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. नक्कीच तुम्ही जा आणि एन्जॉय करा आणि खूप कमी खर्चामध्ये तुम्ही इथं पोहोचणार आहे, तुम्हाला जास्त खर्चही लागणार नाहीये. आणि ती तर बस सेवा वगैरे खूप सुंदर आहे, ए सी व बस तिकडे आहेत. तर नक्की जा आणि एन्जॉय करा.
तर फायनली इथं आमचं दर्शन होऊन गेलेलं आहे आणि खूप सुंदर प्रकारे दर्शन झालेलं आहे. गर्दी खूप होती, बट ठीक आहे, चालेल. नेक्स्ट टाइम परत जाऊ आम्ही आणि मस्त असं आरामात दर्शन घेऊया. तर फायनली आता आम्ही इथून निघतोय आणि फिलिंग सॅड सॅड वाटते, कारण की खूप इच्छा आहे की इथं थांबावा, बट नाही थांबू शकत आणि नाशिकमध्ये खूप थंडी आहे. फायनली आम्ही इथून निघतोय आणि चला, कसा वाटलं नक्की सांगा. तर आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये आणि सकाळचं आम्ही काहीही खाल्लं नव्हतं. जे आम्ही धाब्यावर मेंदूवडा वगैरे नाश्ता केला त्याच्यावरच होतं. रात्रीचे आठ साडेआठ वाजून गेले होते आणि खूप जोराची भूक लागली. सो इथं आम्ही जेवण केलं आणि पोटभर जेवण केलं आणि खूप चांगलं वाटलं. मग फायनली आम्ही परत तिथून निघायला सुरुवात केली. मंदिरातून आम्ही त्र्यंबकवरून निघालो आणि बघू शकता तिथं आपली आर्मी फौज पण तैनात असते, कारण की कुठं काही होईल तर ते लगेच हजर राहतात. फायनली ऑटो बुक केली आणि आम्ही निघालो बस स्टँडला. आता आम्ही चाललोय परत नाशिकला. तर चला भेटूया.
फायनली फिरून झालेलं आहे आणि आता चाललोय आम्ही नाशिकला. नाशिकला जाणार आणि जाऊन झोपणार आहे. काहीच करणार नाही आहे, खूप थकून गेलो आहे. सकाळचं खूप फिरलो आम्ही. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.